आपले Lokkranti News स्वागत आहे. श्रीगोंदा येथे आमसभा संपन्न. श्रीगोंदा तालुक्यातील नागरिकांना शासकीय योजनांची माहिती मिळावी, त्यांच्या अडचणी समजून घेता याव्यात, त्यांना व्यक्त होता यावे आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर चर्चा व्हावी या उद्देशाने तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तुळशीदास मंगल कार्यालय, श्रीगोंदा येथे एक आमसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार विक्रम पाचपुते होते, तर गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी सभेच्या सचिव म्हणून काम पाहिले. या आमसभेत अनेक गावातील नागरिकांनी आपल्या अडचणी आमदारांसमोर मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने लोणी व्यंकनाथ येथील नागरिकांनी ग्रामपंचायतच्या कारभारावरील नाराजी व्यक्त केली. झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी मोठे अधिकारी कानाडोळा करत असून त्यांच्यावर कारवाई करून सखोल चौकशी व्हावी यासाठी ते आग्रही दिसले. तहसील कार्यालयाच्या कारभारावर नागरिकांचा संताप. रस्ता वाटपासंदर्भात श्रीगोंदा तहसील कार्यालयाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी योग्य कारवाई न केल्याने आपल्यावर अन्याय होत असल्याचं सांगत काही नागरिकांनी आमदार महोदयांसमोरच गोंधळ घातला. यावर तहसीलदार प्रवीण मुदगल मात्र निशब्द होऊन सर्व काही ऐकून घेत होते. आमदारांनी मध्यस्थी करत अखेर मार्ग काढला. जल जीवन मिशन योजनेतील अनियमितता उघड. केंद्र शासनाच्या नळ तिथे पाणी या जल जीवन मिशन योजनेसंदर्भात माहिती देताना योजनेच्या अधिकाऱ्याने दहा योजना पूर्ण झाल्याची माहिती दिली. हे ऐकताच आमदार पाचपुते यांनी सत्य माहिती पुरवा असे सांगत संबंधित अधिकाऱ्याला चांगलेच धारेवर धरले आणि या योजनेसंदर्भात अहवाल सादर करण्यास सांगितले. आमदार विक्रम पाचपुते यांच्या जनता दरबारमुळे आजच्या आमसभेला कमी तक्रारी आल्या असल्या तरी तहसील कार्यालय आणि पंचायत समितीमधील जल जीवन मिशन संदर्भात अनेक तक्रारी अजूनही सुरूच आहेत. यांचा कारभार कधी सुधारणार असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात आमदारांनी चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना शाबासकी दिली, तर काहींना आपल्या चुका सुधारून चांगले काम करण्याचा सल्ला दिला. यावेळी तहसीलदार श्रीगोंदा, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीगोंदा नगरपालिका तसेच सर्व विभागाचे शासकीय अधिकारी, पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभा ही संपूर्ण राज्यामध्ये होणं अपेक्षित असतं, प्रत्येक तालुक्यामध्ये होणं अपेक्षित असतं. पण ह्या आमसभा शक्यतो होत असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी आमदार नाही आहेत, विरोधी आमदार आहेत, त्यांना एक व्यासपीठ व्हावं म्हणून ते घेत असतात. पण आपली भावना एक होती की ह्या आमसभेच्या माध्यमातून जनतेचा जो काही आवाज आहे हा आवाज पोच झाला पाहिजे. तुम्ही पहा, यावेळेस आम्ही प्रत्येक ठिकाणी दौंड्या दिल्या होत्या. हे सर्व ग्रामसेवकांनी म्हणा, सर्व ग्रामपंचायतींनी दोन दोन तीन तीन वेळेस दौंडी दिली होती. जर तुम्ही सहज कोणाला विचारलं तर आमसभेची माहिती सगळ्यांना आहे, पण जर विचारलं किंवा नेमकं काय, तर आमचे काही प्रश्न असतील तर आम्ही आमसभेला जाऊ. हे लोकांच्या प्रश्न हे निकाली लावण्यामध्ये प्रशासन यशस्वी होत आहे हे नक्कीच आप आज आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक ठिकाणची जर तुम्ही आमसभेची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी गदारोळ, त्या ठिकाणी एकमेकांवरती चिखलफेक ही पाहायला मिळालेली आहे. पण श्रीगोंद्याची आमसभा ही श्रीगोंद्याच्या संस्कृतीनुसार शांततेत पार पडलेली आहे. ते कसं असतं, जोपर्यंत हा ही वेळ येत नाही तोपर्यंत ही विसंगती राहणारच आहे आणि आपण त्यासाठी तर ही बैठक घेतली. आता तुम्ही सादरीकरण पाहिलं असेल तर सादरीकरण आल्यानंतर काही काही चांगल्या योजना आहेत, ह्या अनेक डिपार्टमेंट्सला एकमेकाच्या योजना माहिती नव्हत्या.
हे सत्य आहे आणि नक्कीच हे कधी ना कधी सत्य समोर आलं पाहिजे आणि या सत्याची जाणीव होऊन याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सुधारणा होईल याची मला खात्री आहे, कारण ज्या पद्धतीने सकारात्मक भूमिकेतून प्रत्येकजण काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या जी विसंगती आहे ही जास्त काळ राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करायला नक्कीच काही हरकत नाही. हे जलजीवनचं दुर्दैव असं आहे की आदरणीय पंतप्रधानांनी ही ज्यावेळेस योजना आणली होती, ही योजना आणताना एक जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं होतं की प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही योजना आणली. ही लवकरात लवकर राबवली गेली पाहिजे यासाठी सर्वेच झाले, पण सर्वेच होत असताना अनेक सर्वे हे कागदावरती झाले होते. म्हणजे आज आपण दोष अधिकाऱ्यांना देतो, खाली इम्प्लिमेंट करणाऱ्या एजन्सीजला देत होतो, पण दुर्दैव असं आहे की हा सर्वे सुरुवातीला अनेक ठिकाणी चुकले होते. आता हे बोलणार कोण ही अडचण सगळ्यात महत्त्वाची होती, पण आता राज्यात प्रत्येक आमदार बोलायला लागलेला आहे. जलजीवनचा प्रश्न हा ऐरणीवरती फक्त श्रीगोंद्यातच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आलेला आहे. काही गावांमध्ये ज्या ठिकाणी सरपंच किंवा तिथले ग्रामसेवक, तिथले संबंधित अधिकारी जे काय म्हणणार तत्पर होते आणि ते लक्ष ठेवून होतं, त्या ठिकाणी योजना ही उत्तम पद्धतीने कार्यान्वित झालेली आहे. पण काही ठिकाणी नक्कीच या योजनेची अडचण झालेली आहे. पण राज्य सरकारने आता पुढाकार घेऊन या योजना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतील यासाठी काही उपाययोजना करायच्या असतील तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने उपाययोजनाची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रिवाईज एस्टिमेट, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी रिव्हिजन करणं गरजेचं आहे का, काही ठिकाणी फक्त गावठाणच धरलं गेलं होतं, वाड्या वस्त्यांना वगळलं गेलं होतं, याला रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तर ते सुद्धा चालू आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर ज्या ज्या वेळेस आम्ही जनता दरबार घेतो तर जनता दरबारचा आमचा फॉलोअप नक्की होत असतो. फॉलोअपच्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडत नाही याची जाणीव अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आम्हाला फॉलोअपही घ्यायची गरज पडणार नाही. अधिकारी हे तत्परतेने काम करतील, कारण त्यांनी जर नाही केलं तर आमच्या ऑफिसचा फॉलोअप हा चालू असतो. मोठ्या संख्येने ज्यावेळेस लोक उपस्थित होत आहे त्यावेळेस मुळात असं आहे की प्रश्न, म्हणजे ज्याला ज्यावेळेस प्रश्न असतात त्यावेळेस उत्सुकता असते, ज्यावेळेस गदारोळ असतो त्यावेळेस उत्स्फूर्तपणे लोक पाहायला येतात, पण एकदम सगळं शांततेत पार पडतंय म्हटलं की त्या सगळ्या गोष्टीची उत्सुकता तेवढी राहत नाही. त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच हा जो प्रतिसाद आहे हे नक्कीच सांगून जातोय की उत्कृष्ट पद्धतीने कामकाज सुरू आहे. लोकांचे जे प्रश्न असते तर लोक नक्कीच आले असते. एवढं खुलं व्यासपीठ मिळतंय विरोधकांनाही, तर विरोधकही मागे राहणार नाहीत अशा व्यासपीठात. आपल्या तालुक्यामध्ये अनेक दिंड्या आहेत, त्यामुळे त्यांनी परवानगी आधी घेतली होती. आज निळोबारायांची पालखी आपल्या श्रीगोंद्यामध्ये काल दाखल झालेली आहे आणि आज बेलवंडीला रिंगण आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाला अनेक ठिकाणी बंदोबस्त असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी आपली पूर्व परवानगी घेऊनच ते आज उपस्थित नव्हते.
Lokkranti News करिता किशोर मचे, श्रीगोंदा.